हे पहा आमचं शेत, खूप सुंदर ज्वारी आलेली आहे. थोडंसं फिरून यावं म्हणून शेतात आलात. हे ऊस काढायलेत लोक. ताजराबर सूर्य येता शेताला मी जाते, थकून भागून जेव्हा सांजला मी येते, थकून भागून जेव्हा सांजला मी येते. बुद्ध वंदनेन माझा शीन भाग जाई, बुद्ध वंदनेन माझा शीन भाग जाई, माझ्या ओठी नाव भीम गौतमाच येई, माझ्या ओठी नाव भीम गौतमाच येई. कसं वाटलं गाणं? चला तुम्हाला दाखवते फिरवून शेत. खूप सुंदर आहे शेत हे. चलता ये नाही बघा, हे असलं काय आहे ऊसाचं. बापरे, खूपच प्रॉब्लेम येलाय चलताना. हे चलायला लागलेत पुढं पुढं. पहा आमची ज्वारी खूप सुंदर आलेली आहे. त्याला कणसं नाहीत अजून आले. झपझप चालणेच नाजूक पाय. मे महिन्याची दुपार, रणरणते ऊन, ढगमगतो सूर्य आभाळामधून. जाई फुलासारखी नाजूक पोर, घेऊन निघाली बापाला भाकर. गिरणीचा भोंगा आत्ता होईल, दमलेला बाप फटका देईल. उशीर झाला म्हणून रागवेल काय? झपझप चालण्यात नाजूक पाय. हो, इथं खड्डे बी आहेत बरं का.
हम्म. बोर पण
हं?
दूर आहे.
हा, कशाला इकडून आलात?
दुरीचं झाड आहे. समाधान काय
तुमच्या महाग चलत मी.
घसरत नाही.
खूपच रानामध्ये खूप कठीण असतं बघा. आज आले तर एवढा प्रॉब्लेम येलाय मला. लोक कसे कामं करत असतात, खूपच कष्ट आहे त्यांचं.
आला कसं तरी गाठलंच. कोणते? जरा मला पहा आमचं रान हे इकडचे. सुंदर आली ज्वारी. आजच रानामध्ये आला होता, थोडंसं तुम्हाला सांगावा कसं वाटलं रान. खूप थंडी वाजायला लागली सकाळी सकाळी गाडीवाला आल्यामुळं खूपच थंडी वाढलेली आहे. थंडीचे दिवस आहेत. हे आमच्या शेताच्या बाजूला पेट्रोल पंपच व्हायला लागले. हे आमचं शेत तिथं आहे. हे पेट्रोल पंप तयार चालू आहे काम त्याचं. पवनचक्क्या आहेत तिकडे, पाहू शकताय तुम्ही. आमच्या शेताच्याच बाजूलाच आहेत त्या. पेट्रोल पंप खूप मोठा पडायला आहे. चला आमच्या शेतापाशी रोड आहे ते दाखवते तुम्हाला. आमची आई नाही आली अजून, आई पण दाखवते तुम्हाला. हे बघा पेट्रोल पंपाचं काम चालू आहे. इथे पडणार आहे पेट्रोल पंप. हे पाहू शकताय काम चालू आहे त्याचं.
हे पहा, पेट्रोल पंपाचं काम जोरात चालू आहे.
पहा, थकून बसलेली आहे.
<laughs> पाय खूप दुखायले तर. हे पहा शिंदे साहेब, ते पण बसतायत. खूप थंडी आहे पण रानामध्ये.
राजा राणीच्या जोडीला पाच
गाणे म्हणायलेत, पहा पहा एकदा.
आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. मोठा साहेब झालाच, बापाला विसरलाच, देत असतात नारी.
थोडंसं गाणं नाही आलं मध्ये.
की ध्यानात असता महाग तू वेड्या,
आता बिडीन काडीला.
आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. जय भीम मित्रांनो, सप्रेम जय भीम.
कसं वाटलं गाणं? छान, सुंदर, सुरेख. चिक्की आहे का काय होते?